नमस्कार सगळ्यांनी माझ्या भावांना बहिणींना. आज बरं का खरं म्हणजे खरं लय आनंदी आहे बघा मी, आहे का नाही? जीवनात वैसागा होईना आनंद सुख यावं म्हणते ते घे, दुःख आणि सुख सारखंच असावं तसं काय नाही, पण हाय जरा कालच्यापासून चांगलं आहे. हसून खेळून सगळीकडं असलं म्हणजे काय वाटत नाही, त्यामुळं हाय. आणि अजून एक खुशखबर आहे, ती एक दोन दिवसात किंवा एक आठवड्याभरात तुम्हाला सांगेन मी, कारण की नुसते अजून ही चालू आहे त्याचं, म्हणजे फिक्स झालं नाही. ज्यावेळेस फिक्स होईल म्हणजे जी काय तुम्हाला मी सांगणार आहे, जी काय ती गोष्ट आहे ती अर्धी झालेली आहे, त्यामुळं काय मला सांगता येत नाही. इकडं ह्यांनी आहे तर ऊस तोडतात काय काय बघा, दमला का
नाही.
हो का का आज ह्यांना तोडायला लावलं या, तोडा म्हणलं, रोज माझ्याकडं तोडून घेता या. आणि आयचा तर किती आहे बघा घ्यावा, इकडं उभा राहाय जागा नाही, इतका आयचा नाही. होय वा खुश खबर काय आहे मग?
हो.
उघड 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 हा झाली नाही हाय का नाही?
आहे पण ती आता सांगून जुळत नाही अजून, ती कन्फर्म झाली नाही.
ह्यात जरा घोळ झालंय.
घोळ कशाचा झालाय, नुसती पटापटी झाली, त्याच्यावरनं वळखायचं. अजून मोहर देणं घेणं आहे.
पटापटी म्हणजे तुम्ही करचाल म्हणचाल मित्राव, पटापटी नेमकं काय तर तुम्हाला मी परत सांगीनच. ह्यांचं बोलण्याकडे लक्ष देऊ नका पटापटीकडं. ह्यांचं काय दुसरं लगीन करायचं नाही आता, पटापटीकडे चालले तर या.
मग कोणाचं करायचंय?
अहो एखादी म्हणजे एखादी जर व्यक्ती आपल्या जीवनात यायची असेल किंवा असतेच की आनंद माणसाला, आनंद आनंद राहावा, ती हिरमुड होणी माणसाचा, होय हिरमुड होणी.
हो. नाही होत, तिला आनंदी आनंद ठेवायचा आहे म्हणून तर माझं दुसरं लगीन करायचं आहे.
अयो मी खुश राहील काय तुमचं दुसरं लगीन झाल्यावर? तुम्हा दोघांना खरडू खरडून पिन मी पाट्यावर वाटू वाटून, माहित आहे का?
पाट्यावर आम्ही बसतोय, एवढा मोठा पाटा आहे का तुझ्याकडे?
मी बनवून आणीन वाटायसाठी तुम्हाला. आ
काय आहे माय गावतोय तुला, परत आम्ही दोघं होणार आणि तू एकली होणार, मग कोण कोणाला पाट्या वाटतंय परतच कळणार.
का तिच्या जिपरीला कांदाच बांधीन चांगलं, स्वस्त आहे तर तोपर्यंत.
महाग झालं महाग झालं स्वस्त नाही आता.
महाग झालं काय तर तस काय चेष्टेचा विषय होता, तसं काय नाही मित्रावर.
हा
आलोय उसाला, म्हणलं चला चला एक आता व्हिडिओ बनवावं आपल्या बहिणींसाठी भावांसाठी. आपण हसत खेळत आहे म्हणून शिना सांगावं म्हणलं सगळ्या शिनला. किती जर हसत खेळत असलं तर त्या माझ्या जर्शांसाठी ती ऊस आणावंच लागतं या. काय करायचं त्यांना कुठं सोडून द्यायचं?
एक दिवशी म्हणते दोन तीन कमी करा कमी करा, पण कमी करायचं काय नाव घेत नाहीत. रोज ही उसाला यायचं आणि रोज ही ऊस न्यायचा. कुठं चार दिवस जाईन म्हणलं, गोड कौतिकानं राहीन म्हणलं तर कुणाचं आणायचं? आ बघा की मी बोलते तर बोलते बघा, त्यांचं त्यांच्या नादात कसं येतं, त्यांना बी पडतंय. परत बोललं की परत मला काम लागतंय, कारण की एकदम दोन दोन साड्या घेतले ते. आता अजून काय काम लावते कुणास ठाऊक, हाय का नाही?
काय नाही मित्रांनो, कामाचं टायमिंग झालं जास्त. घरी आली होती जरा पाहुणे, त्या पाहुण्याचं चहा पाणी करूच तर वेळ गेला. आणि
तुम्ही माणसाला पाहुणे आली मग व्हिडिओ का काढला नाही तर कसं असतं, पहिल्यांदा आपल्यात आल्यानंतर ना आपण डायरेक्ट व्हिडिओ बनवणं एखाद्याला आवडतं एखाद्याला आवडत नाही. नवीन पाहुणे असल्यावर एकदम असं करणं पण बरोबर वाटत नाही.
नाही त्यांना व्हिडिओ कोणती म्हणजे आवड नाही, येण्याची त्यात बघण्याची आहे.
बघण्याची आवड आहे, येण्याची का आवड नाही? ती म्हणते ती एखादा शब्द चुकला म्हणजे एखादा भास दिवशी काय तर बोललो तर आम्हाला सगळेजण बघतेली, त्यामुळे ती व्हिडिओमध्ये येत नाही. ती दमा दमा नाही येते व्हिडिओमध्ये, कारण की आता ती आपली आहे ती म्हणल्यावर व्हिडिओमध्ये तर येणारच आहे ती, व्हिडिओमध्ये काय लाजत नाही ती. आणि ह्यांचा मला एक स्वभाव पटत नाही, कोणी कुणी पण येऊ द्या घरी, तेवढंच मोजकं बोलणार आणि निघून जाणार. त्यांच्यापाशी बसावं, चार शब्द बोलावं, गोड कौतिक विचारावं, कमी जास्त विचारावं, तसलं काय नाही. चहा पाणी झालं जेवायचं आणि आपली आपली कामं कामं बघायची. असलं कुठं पाहुणचार असतो का सांगा बरं तुम्ही? पटतंय का ह्यांच्या बुद्धीला? आ
पडतंय आलेत पाहुणे, चहा पाणी झालं, गप्पा झाल्या, जेवण झालं. चहा पा पाहुणे संग जर दिवसभर बोलत बसलो तर आपली कामं होत नाही.
बसावं. हा ह्यांना कामच प्यारे बघा, ह्यातच माझं ह्यांचं भांडण लागतं.
बरोबर आहे मित्रांनो, आज आपली गुरायती दावणीला त्यांना वैरण नाही, रानात मका टाकली, पकर खाते ती.
गुरांसाठी गुरांसाठी एक तास भरपूर झाला, माणसांना जरा वेळ देत जावा. पै पाहुणे आपल्यात आल्यानंतर ना त्यांच्या संग बोलावं, काय खायचं आहे काय नाही.
मग पाहुण्यांना तीन तास वेळ दिला, वेळ देऊ असं दिवसभर देऊन मग आपल्या गुराला कोण आहे?
ती गुरं मला तर ती गुरं बघा ह्या माझ्या मस्तकात बसली ती गुरं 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 सारखी गुरं.
झालं बघा, ती काढायची ती पण काय रेट नाही व्यवस्थित मागं नाही म्हणून गुरं ठेवले ते.
लय म्हणजे आमचं तोटावर तोटा चालू आहे, कारण की पिंडीत न वैरणीत ती पैसे चाललेत आहे, रुपया सुद्धा पदरात पडत नाही. साठ रुपये सत्तर रुपये आमच्या हातात येतात. मग तुम्हीच विचार करा कशी गुरं सांभाळायची. टेन्शन येतंय विचार केला तर, ती बिलं बघितली तर, पिंडीचं भरड्याचं वैरणीचं इकात घेऊन वैरण घालतोय, त्यातनं पण हसून खेळून हाय मस्त. लय मोठं टेन्शन आहे मित्रांनो, एवढं मोठं टेन्शन आहे सरता सरत नाही.
सरता सरत नाही एवढं.
ती जर टेन्शन घेतलं तर अक्षरशः
जगणं अवघड आहे.
लय म्हणजे लय अवघड आहे. पण कसं आहे, जीवन हाय म्हणल्यावर अडचणी तर येते त्या, जगायचं. कारण की देवानं एकदा जन्म दिलाय, तीन तीनदा ही जन्म नाही. मग आपल्या लेकरा बाळात काय अडचणी येते त्याला त्या अडचणीतनं बाहेर निघत, हसत खेळत, ह्यांच्या संग संसार करत, भांडत का असना, हसत का असना, वडत वडत राहायचं. आज नाही तर उद्याशाला देव भगवंत आपलं सारल मागलं हाय. आता चार पैसे लोकांचं देणं पाणी एक ना एक दिवस फेटल की का असंच राहतंय.
अहो सुख भोगलं की दुःखही पदरात पडतच, पण दुःखातनं जे हालातनं पुढं निघतो ती परत मागं सरत नाही.
अव असल्या सरत नाही मित्रांनो,
त्यामुळे हाल असू द्या, आपदा होऊ द्या, पण संघर्ष केला पाहिजे. एका जुटीनं ते संघ लढलं पाहिजे, आवडलं पाहिजे.
लढलं पाहिजे.
हाल किती बी होऊ द्या, पण फेसोफेस तोंड दिलं पाहिजे त्याला. आणि ज्या वेळेस ह्यातनं आपण पुढं निघल तेव्हा परत आपला हात कोणच धरणार नाही.
मित्रांनो एवढं वाईट बोलते ती ना आता चालू आम्हा दोघाला, सांगण्याच्या पलीकडे बोलते ती, पण आम्ही लक्ष देत नाही. आम्ही आमची गुरं, आमचं घर, आमचं रान आणि आमची लेकरं, आणि जी कोण आमच्या संग जुडली ती, जी कोण आमची आहे ती, त्यांच्या संग आम्ही आमचं काय जी दुःख असेल ती सांगतोय, बोलतोय.
ही
कारण की जी काय आहे ती तुम्ही आमचं आहे, आम्ही तुमचं आहे. कारण की जी मला माझ्यानी मला साथ दिली नाही ती तुम्ही मला साथ दिली. त्यामुळं माझ्यासाठी तुम्ही सगळीजण, माझी जेवढी यूट्यूब फॅमिली आहे तेवढी माझ्यासाठी अनमोल आहे. त्यांच्यासाठी मी जेवढं बोलेल तेवढं कमी आहे. तर मित्रांनो बोलता बोलता एक राहून गेलं, गुड न्यूज आहे. मी ह्या चार ते आठ दिवसात तुम्हाला सांगेन. तुम्ही म्हणसाल कविता ताई तू सांगती पण अर्ध सांगती, या पूर्ण काय सांग नाही.
अजून तसं परफेक्ट परफेक्ट म्हणून तर अजून ती म्हणजे विषय वाढला नाही, विषय वाढला नाही आणि विषय वाढला की मग ते आपल्याला कळणार आहे.
बोलू नका तुम्ही, तसं बोलत बोलत वाढाल तुम्ही काय तर. <laughs> मग मी तुम्हाला नक्की सांगेन.
फक्त या आतापर्यंत जे आहे ते आपल्या मनातली कल्पना आहे.
कल्पना मनात जे आहे आलं ती मी तुम्हाला सांगितलं. कारण की तुम्ही, आम्ही तुम्हाला पहिल्यांदाच म्हणलंय तुम्ही सगळेजण माझे, त्यामुळे माझ्या तुम्ही दुःखात सामील झालाय, माझ्या सुखात सुद्धा तुम्ही सामील झाला पाहिजे. त्यामुळं कुठलंही काही कार्य असू द्या, पहिलं तुम्हाला सांगणार आणि मग काय असेल ती बघणार. का चुकीचं आहे वा?
बरोबर आहे.
मग
बरं चला,
जाऊया आता.
गाडीवर न्यायचे अजून अर्धा किलोमीटर वैरण.
तेव्हा ही तोडून ठेवलंय, हे टकुरीवर न्यायचं आहे. काय करायचं, गाडा आणा म्हणते तर गाडा आणा, नाही तर म्हणते तर त्याला पैसा कुठनं आणायचं?
गाडा आणला तर मित्रांनो रानं नांगरली ती शेजारी आहे.
गाड्याला लागते तर पाच हजार रुपये, कुठनं आणायचं तेवढं पैसा?